नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हिरव्या मिरचीचा असा झणझणीत असा बेत करणार आहे, कारण मी जी भाजी केलेली आहे ती थोडीशी कमी पडती आहे, म्हणून त्यासाठी मी थोडासा हा ठेचा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कमी तिखटाच्या ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तर याची देठं आपल्याला आधी काढून घ्यायची आहेत आणि मग नंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ही मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तिला या मिक्सरमध्ये टाकून थोडंसं जाडसर आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला असं जाडसर हे करून घ्यायचं आहे. यामध्ये मी बिलकुलही लसूण किंवा मीठ टाकलेलं नाही आहे. आता लसूण टाकायचा पण नाही आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. यामध्ये मी आता 2 पळ्या तेल टाकणार आहे. या मिरचीसाठी तेल जरा थोडंसं जास्तच टाकावं लागतं. ज्यावेळेस आपण केलेली भाजी ही पुरणार नाही असं वाटतं आपल्याला, त्यावेळेस हा बेत तुम्ही करू शकता. आज मी तसंच करणार आहे. माझी पण भाजी जरा थोडीशी कमीच झालेली आहे, म्हणून मी आज ही मिरची बनवणार आहे. हे तेल छान तापलेलं आहे, तर यामध्ये 1 चमचा मी मोहरी टाकत आहे. मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे आणि त्यामध्ये आता हा ठेचा आपल्याला घालून घ्यायचा आहे. यासाठी थोडी कमी तिखटवालीच मिरची वापरायची आहे, जास्त तिखट नाही वापरायची. सध्या आता आषाढ महिना चालू झालेला आहे, हिरव्या मिरचीने पोटाला त्रास होऊ शकतो किंवा होतोही बऱ्याच जणांना. आता हा ठेचा या तेलामध्ये छान परतून असा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, अर्धा चमचा धना पावडर टाकायची आहे, थोडीशी हळद घालायची व अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. हे सर्व छान परतवून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडेसे जिरे मी टाकलेले आहेत, कुटून कुटून टाकायचे आहेत किंवा जिरा पावडर तुमच्याकडे असेल तर थोडीशी 2 चिमूट जिरे पावडर टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. म्हणजे मी हे 3 चमचे दही घेतलेलं होतं आणि ते चांगलं मी हे घोटून घेतलेलं आहे आणि ते दही यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. सारखं हलवायचं आहे. दही टाकल्यामुळे मिरची ही कमी तिखट लागते. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथे ही दह्यातली मिरची आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करणार आहे मी. आता ठेच्याबरोबर छान अशी ज्वारीची मी भाकरी बनवणार आहे. छान अशी पातळ बनवणार आहे. इथे हा छान बेत तयार झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. छान मस्त असा ठेचा, भाकरी आणि कांदा एकदम छान असा लागतो. हे पहा, याला सुद्धा असा छान असा पापुद्रा सुटलेला आहे भाकरीला, तुम्ही पाहू शकता. खूप छान लागतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.